ढगाळ व दूषित हवामानामुळे कांदा उत्पादकसुद्धा अडचणीत येण्याची शक्यता आहे. सध्या जुन्नर तालुक्यामध्ये कांद्याची लागवड अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. ज्या लोकांनी अगोदर कांद्याची लागवड केली आहे त्यांचं कांद्याचं पीक खूप चांगलं होतं, परंतु गेल्या तीन चार दिवसापासून वातावरणामध्ये झालेला बदल, दूषित हवामान आणि आकाशात आलेले ढग यामुळे कांदा पिकावर करप्याचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता आहे. औषध फवारणीचा खर्च वाढणार आहे. एकतर सध्या कांद्याला बाजारभाव नाही. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर नक्की उठतोय. Bureau report, Vighnahar Times, Dholwad.